Marathi News.
Nashik जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून बिबट्यांचा वावर खूप वाढलेला आहे आणि बिबट्यांच्या वावरामुळे अनेक परिसरामध्ये हे भीतीचे वातावरण असते. अनेक परिसरामध्ये दिवसा देखील बिबट्यांचा संचार बघावयास मिळतो, बिबटे निदर्शनास येतात. तसेच बरेच ठिकाणी बिबटे हे CCTV कॅमेऱ्यात देखील कैद होत असतात. Nashik जिल्ह्यात अनेक हे क्षेत्र हे वन विभागाचं क्षेत्र आहे. तसेच काही क्षेत्रामध्ये ऊस लागवड केली जाते आणि ऊस लागवड केल्यामुळे बिबट्यांना लपन क्षेत्र हे जास्त असल्याने बिबट्यांचा प्रवण क्षेत्र हे वाढत असतं आणि बिबट्यांचे हल्ले देखील Nashik जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये बिबट्यांनी कमीत कमी 10 ते 12 मनुष्यावर हल्ले करून मनुष्याचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहे. तरी अशा घटना वारंवार घडत असतात. चिंचखेड या ठिकाणी एकाच वेळी 3 बिबटे निदर्शनास आलेलीची घटना घडली आहे. त्या ठिकाणी वन विभागाने बिबट्यांसाठी बंदोबस्त करावा म्हणून पिंजरे देखील लावले होते, परंतु त्या पिंजऱ्यात देखील bibtya जेरबंद झालेले नाही आणि नागरिकांना दिवसा शेतात काम करत असताना या तिन्ही बिबट्यांचे दर्शन झालेले आहे. या तिन्ही बिबट्यांचे दर्शन झाल्यानंतर नागरिकांनी त्याचं दृश्य हे कॅमेऱ्यात देखील कैद केलेलं आहे. परंतु अशा घटना वारंवार घडत असतात, याला बंदोबस्त करावा अशी मागणी काही दिवसापूर्वी या परिसरामध्ये दिंडोरी येथे एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्यावेळेस केली होती. परंतु महिलेच्या मृत्यूनंतर पूर्णतः शांतता वातावरण पसरलं आणि अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. ही कारवाई व्हायला पाहिजे होती, ती कारवाई करण्यात आलेली नाही आणि आता बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. परंतु प्रशासनाकडून असेल अथवा स्थानिक मंत्री आहे, अनेक मंत्री आहे स्थानिक, तरी एकाही मंत्र्याकडून याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तरी कारवाई करण्याची नागरिकांची मागणी आहे आणि बिबट्यांचा बंदोबस्त व्हावा अशीच मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अमोल जाधव, NavaRashtra, Dindori, Nashik.
मी विशाल विठ्ठल आथरे, चिंचखेड उंबरखेड शिवरते आपलं क्षेत्र आहे आणि तिथं वैरणीसाठी गवत केलेलं आहे आणि इतकं बिबट्याची दहशत झालेली आहे. ह्याच ठिकाणी ग्रुप ग्रुपने 3 बिबटे आम्ही काल बघितले, त्याचा व्हिडिओ पण आहे आमच्याकडे. याच्यामध्ये वन विभाग अतिशय दुर्लक्ष करत आहे. पिंजरे दिले गावामध्ये 4 कोपऱ्याला 4 पिंजरे ठेवेल, त्यांना शाळेचा पत्ता नाही. म्हणजे तुम्हाला bibtya दिसला तर तुम्हीच पिंजरे आणा, तुम्हीच ठेवा, तुम्हीच शाळा लावा. आणि त्यातल्या त्यात एवढं कष्ट करून एवढ्या गोष्टी करून बिबटे पकडले जात्या, ते ह्या गावातून घेणार, दुसऱ्या गावात सोडून देणार. म्हणजे त्यात काय होत नाही, फक्त एक मानसिक समाधान असं होतं का आमच्या bibtya पकडला आणि तो दुसऱ्या गावात सोडला.
निदान गव्हर्नमेंटनी किंवा वन विभागाने आम्हाला परमिशन द्यावा का पकडा आणि तुम्ही ते मारून त्याचा नायनाट करा, तेव्हा हे बिबट्याची संख्या कमी होणार आहे. नाही तर एक वर्षातून दोन वेळेस ते पिल्लं देत्या, ते 3 ते 6 पिल्लं एट अ टाईम तयार होता, 6 ते 12 प्रत्येक असं एक गाव नाही का तिथं bibtya नाही. मग उद्या कुत्रे तर संपले, आता माणसं संपणार आहे बिबट्यामुळे. त्याच्याकरता मला एक शासनाला विनंती अशी आहे, तर एक तर बिबटे पकडले तर तुम्ही डायरेक्ट जंगलात नेऊन आम्हाला व्हिडिओ दाखवा, हा bibtya इथं पकडला आणि तिथं सोडला, असं डायरेक्ट जाहीरपणे दाखवत चाला, तेव्हा आमचं मानसिक समाधान होईल का खरंच पकडला आणि सोडला. नाहीतर मग डायरेक्ट गव्हर्नमेंटने परमिशन द्या का तुम्ही bibtya पकडा आणि मारून त्याचा नायनाट करा, आम्हाला बॉडी द्या, असं तरी काहीतरी एक.